मी ओळख करून देतो. रोहन पाटील, मनोज जरांगे पाटलाच्या भूमिकेत रोहन पाटील आहेत. आपल्या चित्रपटाचे कथा लेखक आणि निर्माते गोवर्धन जोगदरे. अं, चित्रपटाचे सह अभिनेता सोमनाथ अवघडे, ज्याला तुम्ही फॅक्टरीमध्ये पाहिलं असेल जबे म्हणून, जबे जबे, ते कृष्ण नायकर साऊथचे कॅमेरामॅन आहेत. आपल्या पिक्चरचे कॅमेरामॅन यांनी म्हणून काम यांनी केलेलं आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट दोन सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होत आहे. या चित्रपटात एकूण चार गाणी आहेत, चार संगीतकार आहेत, चार गायक आहेत. एक गाणं चिनार महेश यांनी संगीतबद्ध केलेलं आहे, जे आज अकरा वाजता रिलीज झालेलं आहे. हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ त्या गाण्याचे शब्द आहेत. दुसरं एक गाणं पाच सहा दिवसापूर्वी आपलं रिलीज झालं, अजय अतुल यांनी गायलेलं, अजय गोगावले यांनी गायलेलं, तर ते उधळीन जीव नावाचं गाणं आहे. तर ते भारतात तीन नंबरला गाणं आहे सध्या चालू. भारतात जेवढ्याही भाषा आहेत त्या सर्व भाषेच्या गाण्यामध्ये ते भारतात तीन नंबरला गाणं चालू आहे. दुसरं एक गाणं विजय गावंडे यांनी केलेलं आहे, एक गाणं रोहित नागबडे यांनी केलं आहे आणि आपल्या चित्रपटाचं पार्श्वसंगीत जे आपण म्हणतो बॅकग्राऊंड म्युझिक ते आयु लोहार यांनी केलेलं आहे, जे हिंदी पिक्चरचे वगैरे बरंचसं टॉपच्या चित्रपटाचं करतात. सिंगर आहेत अजय गो गोगावले, दिव्य कुमार, आदर्श शिंदे आणि सोनाली हावळे. तर या चित्रपटाचं चित्रीकरण जे आहे ते आपण रिअल लोकेशनला शूटिंग केलेलं आहे. जरांगे पाटलांचं घर असेल किंवा ते उपोषण स्थळ असेल किंवा त्यांनी ज्या ज्या ठिकाणी आंदोलन केली किंवा ज्या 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 ठिकाणी त्यांनी काही कार्य केलं ते सर्व लोकेशन आपण रिअल वापरलेले आहेत. तर हा सव्वीस एप्रिल सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात अडीच ते तीन हजार शोच्या माध्यमातून रिलीज होतोय.
सगळ्यांना नमस्ते, जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका पार पाडली. खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी ही भूमिका पार पाडणं, कारण एवढा मोठा माणूस माणूस खूप साधा आहे आजही, पण आपल्या विचारांनी आणि आपल्या कर्तृत्वाने माणूस शिखरावर पोहोचलाय.
फॅन बंद करता का जरा मागचा?
अभिनेता रोहन पाटील, सगळ्यांना जय शिवराय. मी ह्याच्यामध्ये माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका पार पाडली. खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी एवढी मोठी भूमिका पार पाडणं. अं, तसा मी मूळचा अभिनेता आहे, पण एक एवढा मोठा माणूस माणूस खूप साधा आहे आजही, पण आपल्या विचारांनी, आपल्या कर्तृत्वाने माणूस शिखरावरती पोहोचलाय आणि अशा व्यक्तीच्या आयुष्यावर सिनेमा काढण्याची संधी निर्मात्यांना मिळाली.
द्या ना माईक. अशा व्यक्तीच्या आयुष्यावर सिनेमा काढण्याची संधी निर्मात्यांना मिळाली आणि त्या व्यक्तीची भूमिका करायला मला संधी मिळाली. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आमच्या दिग्दर्शकांनी सगळं सांगितलं. हा सिनेमा मला प्रथमतः आपल्या पुढे एक गोष्ट क्लिअर करायची की हा सिनेमा कोणत्या जातीवर नाही. जरी जरांगे पाटलांवरती सिनेमा असला तरी हा सिनेमा स्पेसिफिक कशावरती नाही, एका व्यक्तीवरती आहे की जरांगे पाटील आम्हाला राज्याला एकच दाखवून द्यायचंय की लोकांची एक मानसिकता झाली की लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील मोठे झाले, असं काहीच नाही. जरांगे पाटलांचं यश तुमच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून सगळ्यांना बघितलेले आपण रोज मीडियात बघतो, पण जरांगे पाटील तयार कसे झाले, त्यांनी संघर्ष काय केला, हा माणूस इथपर्यंत कसा आला, आपण यश बघतोय. जरांगे पाटलाचा संघर्ष आम्हाला चित्रपटातून बाहेर काढायचा आहे, त्याच्यामुळे ह्या सिनेमाला आम्ही संघर्ष योद्धा असं नाव दिलेलं आहे. खूप चांगला सिनेमा आहे आणि मला खात्री की मराठा समाज ह्या सिनेमाला डोक्यावर घेईल, पण तेवढाच इतर समाजही या सिनेमाला डोक्यावर घेईल. समाजाला आपल्याला फक्त एक मेसेज द्यायचा आहे की एक माणूस जर ठरवलं तर आपल्या समाजासाठी, आपल्या देहासाठी, आपल्या मातेसाठी काय करू शकतो हे ह्या सिनेमातून आम्ही दाखवलंय. खूप चांगल्या पद्धतीचा सिनेमा आहे, त्याच्यामध्ये खूप मोठे कलाकार आहेत. जरांगे पाटलांनी वेळोवेळी आम्हाला खूप मदत केली. या सिनेमाला पूर्ण जी स्क्रिप्ट आहे ती जरांगे पाटील साहेबांनी दिली आम्हाला आणि ज्या ज्या गोष्टी जरांगे पाटलांच्या अजून तुम्हाला आम्हाला कोणालाच कळल्या नाही त्या सगळ्या गोष्टी या सिनेमातून महाराष्ट्राच्या भेटीला येणार आहेत की तो माणूस तयार कसा झाला, म्हणजे कशी सुरुवात झाली, त्यांना का करावं वाटलं, मराठा समाजासाठी आरक्षणासाठी का लढावं वाटलं, हा छोटे मोठे विषय आणि काही त्यांच्या छोट्या मोठ्या ज्या फॅमिलीतल्या गोष्टी असतील किंवा समाजासाठी ज्या गोष्टी असतील की ज्या अजून कुठंच फ्लॅश झालेल्या नाही, कुणालाच माहिती नाही, त्या ह्या सिनेमातून बाहेर येतील. आणि येणाऱ्या सव्वीस एप्रिलला आम्हाला खात्री की राज्यभर हा सिनेमा खूप उच्चांकी चालेल. मी आता लातूरमध्ये आहे. लातूर हा मराठवाड्याचा एक महत्वपूर्ण जिल्हा आहे आणि लातूरमधून आपल्या माध्यमातून मला प्रेक्षकांना सांगायचं की सगळे लोक ह्या सिनेमाला बघतील आणि सिनेमा म्हणून नाही, हा सिनेमा निर्मात्याचा फायदा करीन धंदा होईल म्हणून नाही, पण हा माणूस तयार कसा झाला, ह्या माणसाने संघर्ष काय केला हे बघण्यासाठी हा सिनेमा बघावा. कारण राज्याला वेगवेगळे प्रश्न पडले की असं का, तसं का, कसं झालं, कुणी कसं, वेगवेगळे जे छोटे मोठे प्रश्न आहेत या प्रश्नाची उत्तर या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केलाय. आणि जो माणूस हा सिनेमा बघेल जरांगे पाटलाविषयी त्याच्या मनातल्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि हा सिनेमा आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मीडियाच्या बांधवांना विनंती की जसं जरांगे पाटलांना आपण वेळोवेळी खूप मदत केली, मीडियाचं खूप मोठं योगदान जरांगे पाटलांना लाभलेलं आहे, तसंच हा सिनेमाही जरांगे पाटलांवरतीच आहे. आपण ह्या सिनेमालाही आपलं योगदान लाभेल, आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला थोडं येण्यासाठी लेट झालं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपणही हा सिनेमा बघा, आपण पत्रकार म्हणून त्यांना खूप मदत केलेली, सिनेमाही बघा, सिनेमातूनही आपल्याला कळेल आणि ह्या सिनेमाला सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण ह्या माणसाच्या विषयी जे प्रश्न पडलेले आहेत ते ह्या सिनेमातून क्लिअर होणार आहेत आणि मला खात्री की राज्यातला सगळा वर्ग ह्या सिनेमाला बघेल. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्राच्या भेटीला मोठ्या प्रमाणात येत आहे. संघर्ष योद्धा हा चित्रपट का बघावा हा मी समाजाला एक समजून सांगतोय, कारण संघर्ष काय असतो किंवा इतिहास काय असतो किंवा लढाया काय असतात हे लोकांनी आजपर्यंत पाहिलेले आहेत. परंतु एका चित्रपटाच्या माध्यमातून, एका पुस्तकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने ते पाहिले गेले तर, परंतु एक असा इतिहास आहे आपल्या समोर सगळ्यांच्या. एक ठिकाणी तिकडे इतिहास घडतोय आणि जे व्यक्ती घडवती, जे मनोज जरांगे पाटील ते इतिहास घडवतायत, तो इतिहास इकडे लगेच आपल्याला चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला भेटतोय. हे एक योगायोगाच्या गोष्टी आहेत. आणि त्यांचा संघर्ष हा म्हणजे व्यक्तींनी, कुठल्याही व्यक्तींनी त्यांच्यासारखा प्रामाणिक संघर्ष, कुठलाही आधार नसताना, कुठला सपोर्ट नसताना त्यांनी जो संघर्ष प्रामाणिकपणे केलेला आहे एका आरक्षणाच्या लढाईसाठी, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईसाठी जो संघर्ष, एक प्रामाणिक संघर्ष, असा संघर्ष आजपर्यंत आपल्या देशात कुणी केलेला नाही. आणि तो संघर्ष त्यांनी करून एक सगळ्यांची मनं कशी जिंकायची, एका हाकेमध्ये करोडो लोकांना कसं एकत्र करायचं, हे फक्त त्यांच्याकडूनच शिकलं पाहिजे. आणि फक्त हे सगळं घडलं ते फक्त प्रामाणिकपणा आम्ही संघर्ष, म्हणून आम्ही हा चित्रपट एक संघर्ष योद्धा ह्या चित्रपटाला टायटल दिला आणि त्याच्यावरती आम्ही ते चित्रीकरण केलं. खूप चांगला चित्रपट झाला आहे, समाजातून त्या चित्रपटाला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि नक्कीच हा चित्रपट सगळे लोक बघतील मला अशा आशा आहेत. आणि जरांगे पाटील त्यांचा इतिहास काय आहे हा राज्यातच नव्हे, देशात नव्हे, तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी आम्हाला आपल्या महाराष्ट्रातली जनता मदत करील. धन्यवाद.
गायकपटात चार गाणे आहेत. एक गायक आहे अजय गोगावले, अजय गोगावले, अजय अतुल मधला तो अजय गोगावले. दुसरे दिव्य कुमार, ज्यांनी बाहुबली पिक्चर मध्ये गाणी गायली, दिव्य कुमार. तिसरे आदर्श शिंदे, चौथे सोनाली पाटील, सोनाली हावळे पाटील.
टायटल सॉन्ग काय आहे?
संघर्ष योद्धा, संघर्ष योद्धा नाव आहे टायटल सॉन्ग.
जे जय मल्हार मध्ये बघितली ती सुरभी हांडे.
दबावाचा संबंध नाही. मी सुरुवातीला सांगितलं बोलताना की माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, पण मी जरांगे पाटलांबरोबर दोन अडीच महिने राहिलो. ते कसं बोलतात, कसं हातवारे करतात, कसा के- केसावरती हात फिरवतात, छोट्या मोठ्या ज्या त्यांच्या सवयी आहेत त्या फॉलो केल्या. शंभर टक्के नाही पण नव्वद टक्के त्यांची भूमिका चांगली पार पाडण्याचा प्रयत्न केला. सगळे सांगताना आता विसरले, आमचं जे गाणं पहिलं लॉन्च झालं उधळीन जीव, ते गाणं इंडियामध्ये सध्या ट्रेंडिंगला आहे तीन नंबरला युट्यूबला. म्हणजे ते गाणं आणि माझी भूमिका राज्याला आवडली, त्याच्यामुळे ते उगाच एवढं लांब गेलेलं नाही. पण मी अं, बऱ्याच जागेवर सांगत असतो की जरांगे पाटलांची भूमिका तर मी चांगली पार पाडली, पण त्यांचे जे विचार आहेत ते विचार मला एक कलाकार म्हणून आवडले आणि म्हणून मी त्यांची भूमिका करायची ठरवलं आणि ती राज्याला आवडेल असा मला आत्मविश्वास आहे.